नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. letsupp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. चला तर मग बघूयात कोणत्या आहेत आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये आहे शाळांसंदर्भातील राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, त्याचबरोबर राज्यातील कीर्तनकारांना दिलेला एक दिलासा, त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आहेत ते म्हणजे राज्याच्या राजकारणातील छगन भुजबळ यांना मिळालेली निर्दोष मुक्तता, त्याचबरोबर नारायण राणे यांच्यासाठी जारी केलेल्या लुकआउट नोटीस संदर्भात. चला तर मग वळूयात आजच्या पहिल्या महत्त्वाच्या बातमीकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे कीर्तनकारांसाठी राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यातील वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक यांना पाच हजार रुपये मानधन देण्यास राज्य सरकारने दिली मान्यता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व राज्याचे विद्यमान मंत्री छगन भुजबळ यांची महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात निर्दोष मुक्तता. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांचा फटाके आणि ढोल ताशा वाजवत जल्लोष. राज्यातील शाळांची स्थिती सुधारण्यासाठी महत्त्वाची योजना जाहीर. मराठवाड्यातील शाळांच्या विकासासाठी दोनशे कोटी देणार राज्य सरकारचा निर्णय. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ट्विटद्वारे दिली माहिती. महानिर्मिती कंपनीच्या राज्यातील विविध जागांवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. सत्याऐंशी आणि तीनशे नव्वद मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या दोन स्वतंत्र प्रस्तावांना मंत्रिमंडळाची मान्यता. गणेशोत्सव काळात पुण्यात संचारबंदी किंवा जमावबंदी नसेल, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिसवे यांची माहिती. मागील वर्षी होती तीच आचारसंहिता यंदाही पुण्यात लागू असेल. मुंबईत कलम एकशे चव्वेचाळीस लागू, गणेशोत्सवात जमावबंदी आदेश, तर पाच पेक्षा जास्त लोकांनी एकत्र येण्यास मनाई. पुढील नऊ दिवस पाच पेक्षा अधिक जणांनी गर्दी केल्यास कारवाई करण्यात येणार. लसीकरणात महाराष्ट्र अव्वल, राज्यात एकाच दिवसात दिल्या चौदा लाखांपेक्षा जास्त लसी. एक कोटी एकोणऐंशी लाख नागरिकांना लसीची दुसरी मात्रा देऊन महाराष्ट्राचा देशात विक्रम. पुणे क्राईम ब्रांचकडून नारायण राणे यांच्या पत्नी आणि मुलाविरुद्ध लुकआउट सर्क्युलर जारी. डी एच एफ एल आणि आर्ट लाईन प्रॉपर्टीकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड न केल्यामुळे कोर्टाच्या आदेशावरून कारवाई. राज्यसभेच्या सहा रिक्त जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. महाराष्ट्र, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, आसाम आणि मध्य प्रदेशातील रिक्त जागांवर होणार निवडणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाचे निमित्त साधत एका जंगी कार्यक्रमाची आखणी. मोदींची प्रतिमा असलेल्या चौदा कोटी ration bag, thank you Modiji असा संदेश असलेल्या पाच कोटी पोस्टकार्डचे वाटप आणि देशात एकाहत्तर ठिकाणी नदी स्वच्छतेचे कार्यक्रम राबवण्यात येणार.